आपल्याकडे नंदुरबारहून अ, हे आलेले आहे आणि ते त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती देतील. सांगा सर, तुमचा परिचय द्या.
जय शिवराय सर, मी विजय मधुकर गोसावी मराठा.
हां.
मी राहणारा तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार, मुक्काम पोस्ट चिंचपाडा.
हं.
अं, मला तुमचं काम फार आवडलं सोनवणे साहेब. का मी इतका लांबवरून आलो, तुमचे व्हिडिओ पाहिले, मला योग्य वाटलं का मी आपलं इतक्या पासून इतक्या दिवसपासून जमून नाही राहिलं. म्हणतं सोनवणे साहेबचा व्हिडिओ पाहिला, मग म्हणतं आमचं जमून जाईल, चला तिथंपर्यंत जाऊ. तर इतक्या लांबवरून आलो मी, तुमच्या भरोश्याने आलो आहे. तर तुम्ही ना एक रुपया पण फी घेताना तुम्ही मला आम्हाला मग इथं मान सन्मान दिला वगैरे. तुम्ही आमचा एक व्हिडिओ काढून तुम्ही हा टाकून राहिले. तुम्हाला ज्याला पण योग्य वाटलं त्याने आमच्याशी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे आठशे वीस आठशे चौवेचाळीस छत्तीस एकोणनव्वद, ब्याऐंशी झिरो आठ चौऱ्याऐंशी चौवेचाळीस छत्तीस एकोणनव्वद. मी रेल्वेमध्ये फेरी करतो व आठशे ते हजार रुपये रोजच्या कमवतो. आत ना शेती नाही, काही नाही, पण ना मला अ, कसं तरीकाचं मला व्यसन नाही ना विमल, सिगरेट, गुटखा वगैरे दारू काही नाही. फक्त मला इतकं आहे, आम्हाला घटस्फोटी मुलगी पण चालेल व नाही असेल ते पण चालेल, जिचं लग्न नाही पहिलेपासून झालं असेल ते पण चालेल. तसं पण माझं लग्न झालेलं नाही. आत्ता मी व्हिडिओ बघून इथं सोनवणे साहेबच्या इथं आलो इतक्या लांबवरून. तर आम्हाला फक्त अशी पाहिजे घर समवणारी पोरगी पाहिजे, माझ्या स्वतःला स्वतःच्या मायबापला स्वतःचे मायबाप समजून चालणारी. जसं तिच्या स्वतःच्या मायबापला मायबाप समजून चालते तसंच माझ्या पण स्वतःच्या मायबापला समजून चालावे. का बरं का ते असे व्यक्ती पण नाही का तो मुलीला टॉर्चर करणार, काय करणार. एकदम शांत स्वभावाचे आहे, एकदम व्यवस्थित आहे, स्वतःचं घरदार आहे. आता तीन वर्ष झालं माझं स्वतःचं घर बांधायला. बस फक्त आमच्या घरांची एकच इच्छा आहे का माझं स्वतःचं लग्न जमून जावं. कोणाला असं योग्य वाटलं का माझ्याशी कॉन्टॅक्ट करावा. माझा मोबाईल नंबर दिलेलाच आहे, तुम्ही संपर्क करा. आणि सोनवणे साहेबांनी ना माझ्याजवळ एक रुपयाची फी घेतली ना काही नाही. त्यांना असं योग्य वाटलं, त्यांनी माझे व्हिडिओ बनवून आता ते टाकून राहिलेले आहे.
चालेल.
नमस्कार.
बाकी तुमचा जन्मतारीख काय आहे?
माझी जन्मतारीख आहे बावीस नऊ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. काल माझा बड्डे होता बावीस
वा वा वा, छान आहे. या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा जन्म आहे.
हां, अठ्ठ्याऐंशीचा.
घटस्फोटित विधवा असेल तरी तुम्हाला चालते, कारण मुलीचं आणि जातीची काही अडचण नाही ना, कुठल्या जातीचा अडचण, कोणत्या जातीची मुलगी असली तर चालते.
चालेल. नाही, जातीचे काही नाही, मराठी वगैरे पण मराठीच्या हां चालेल, पण घर सांभाळणारी योग्य वाती अशी पाहिजे.
हां, तर हे जे काय नाव काय म्हणलं तुमचं पूर्ण?
विजय मधुकर गोसावी.
हे गोसावी कास्ट कोणती?
N T.
N T Dhangar.
नाही, हां, धनगर नाही, आपलं भटकती समाज गोसावीमध्ये येतं.
मग
हां, गोस्वामी.
गोसावीमध्ये. हां, तर हे गोसावी सर आलेले आहे. त्यांनी माझे व्हिडिओ बघून अ, त्यांना खूपच माझा एक वर विश्वास बसला आणि इथपर्यंत आले. पण आता मी त्यांना येण्या अगोदर सांगितलं, कल्पना दिली होती की मी फक्त मराठा समाजाचं काम बघतो. पण आता त्यांची इच्छा होती मला एकदा भेटायची, तर ते आता भेटले. त्यांचा मी व्हिडिओ काढला आणि आता माझ्या यूट्यूब चॅनलला टाकतो. जरी मी मराठा समाजाचं करतोय, पण असं कोणी इच्छुक असेल तर त्यांच्या यूट्यूब चॅनलला माझ्या व्हिडिओ टाकून त्यांचाच नंबर मी देतो, जेणेकरून त्यांच्याशी उद्या कॉन्टॅक्ट करून आणि त्यांची प्रोफाईल ज्यांना आवडली त्यांनी डायरेक्ट संपर्क करावा त्यांच्याशी. आणि मुलगा चांगला आहे, समजदार आहे, निर्व्यसनी वाटतो, तर अधिक माहिती प्रत्यक्ष जाऊन भेट घ्यावी आणि अ, चर्चा करावी. ज्यांना ही प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी निश्चित भेटावं. मुलगा माझ्या तर मते अगदी समजदार, निर्व्यसनी दिसतोय. तर अ, ते इतक्या लांबून आले. त्यांचं आता अ, हा व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकतोय. उद्या काही प्रॉब्लेम नाही ना? को नाही ना?
नाही, नाही, नाही.
यूट्यूबला काऊन टाकला काही?
नाही, नाही. कारण घरच्या लोकांना सांगूनही इथंपर्यंत मी इथं लांबून आलो. आम्ही उद्याच येणार होतो, पण आम्हाला संध्याकाळी टाईम झाला, त्याच्यासाठी आम्ही आलो नाही. आम्ही कसं म्हणतो तुम्हाला आम्ही डिस्टर्ब नाही करू, त्याच्यासाठी आम्ही इथंपर्यंत आलो. आणि आम्हाला योग्य वाटलं का आम्ही इतक्या लांबून जा तर आम्ही तिथंच जाऊन आम सोनवणे साहेब आमचं सक्सेसफुलच काम करणार, त्याच्यासाठी आम्ही इतक्या लांबून आलो तुमचं.
चालेल, निश्चित तुम्हाला अ, या माध्यमातून कोणी ना कोणी भेटेल, तुमच्याशी संपर्क करीन. परत एकदा तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर आहे आठशे वीस आठशे चौवेचाळीस छत्तीस एकोणनव्वद, ब्याऐंशी झिरो आठ चौवेचाळीस छत्तीस एकोणनव्वद.
चालेल, ज्यांना यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी डायरेक्ट संपर्क करावा आणि अ, प्रत्यक्ष भेटून निर्णय घ्यावा.